आपण आपल्या घराच्या मागे आलो आहोत. मी म्हटलं होतं ना की इथे तुम्हाला ना प्रत्येक घरात ना घरासमोर विहीर दिसेल. अशा ना या जुन्या विहिरीना अशा असायच्यात, त्याला कटडे नाही आहेत, असे लाकडी ओंडके लावलेले असतात. आता पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि असे लाकडी ओंडक्याला धरूनच असं दोरीनं ओढलं जातं, पाणी वरती घेतलं जातं. आणि अशा पूर्ण या सुपारीच्या नारळाची माडं आहेत. हां चल. आणि हा आहे आमचा जगदीश. आणि जगदीशचं हे छानपैकी एक टुमदार घर बघा. मी म्हटलं तर मगाशी घर दाखवलं तसंच हे घर काही तसंच आहे. बघा अशा मोठ्या खिडक्या असतात. आणि इथून तुम्ही बघाल इथे शेती आहे. म्हटलं की गावात शेती कोणच नाही करत, सगळीकडे शेती ओसाड पडलेले आहेत. उद्या आपण मंदिरापाशी जाऊ तर इथून तुम्हाला नरसिंहाचं मंदिर दिसतंय. आणि इथे जर तुम्हाला दिसत असेल ना ही छोटीशी कमान, इथे एक छोटंसं तळं आहे. आणि अशी आख्यायिका म्हणजे अशी मान्यता आहे की जे तळं आहे ना त्या तळ्यात आंघोळ केलं तर ज्यांना कोडे असतात, पांढरे कोडे असतात ना, ज्यांना तो स्किन डिसीज असतो, जर काही व्रत वैकल्य असतं इथे येऊन करावं लागतं. आणि त्या तळ्यात आंघोळ केलं तर म्हणतात की ते पांढरे डाग साफ होतात. तर असं हे जगदीशचं घर असं सुंदर ठिकाणी आहे. इथे बघाल तुम्ही, इथे असा ओढा पण आहे पुढे. आणि आमचं घर जुनं घर ना इथे मागेच आहे इथून, तेही तुम्हाला मी दाखवेनच. आम्ही ज्या सध्या घरात राहतो आहोत ते नंतर बनवलेलं आहे. चला जगदीश आणि मी ना आता आम्ही मासे पकडायला चाललोत, तर तोही व्हिडिओ आपण बनवणार आहोत.
माझ्या कोकण दौऱ्यात मी कारवारलाही भेट दिली. कारवारमधील सिद्दर हे माझे मूळ गाव. कोकणातली मजा ही मला काही नवीन नाही, तरी पण ती मौज साथ घालते तेव्हा मी प्रत्येक वेळी तेवढाच आतुर असतो. याही वेळी पप्पा, जगदीश आणि मी मासे पकडायला बाहेर निघालो. ज्या पद्धतीने आम्ही मासे पकडणार आहोत त्या पद्धतीला फोंडे उमसीचे असं स्थानीय भाषेत म्हणतात. मराठीत याचा अर्थ खड्डा उपसणे असा होतो.
जगदीशा, उदा कमी झाल्याशिवाय दिसणार असं नाही. हा सांगत नाही तुका.
आता गावातून आम्ही हे रानात येऊन पोचलो आहोत. इथून पुढे जंगल आहे पूर्ण. आणि आता कसं आहे, जानेवारी एंड चालू आहे, मान्सूनमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी डबकी भरलेली असतात, पण इथे अजूनही पाणी दिसतंय. तर असंही पाणी वरती येते. आता हा खोलगट भाग आहे, पावसाच्या वेळी आलेले मासे या ट्रॅप झालेले असणार आहेत. आणि आता इथलेच मासे आम्ही काढणार आहोत.
पहिले ते सकल करे. अरे
आता छोटे छोटे आहेत, माहिती नाहीत भेटणार की नाही, पण प्रयत्न करू. कारण मोस्टली ज्यावेळी आपण पावसात येतो त्यावेळी हमखास आपल्याला मासे भेटत असतात.
आणि वरती जिथून हे पाणी येत असतं ना, आता हे बरीच डबकी तिथे आहे, इथे आहे, इथे खाली आहे. आता आधी आम्ही इथलं खालचे काढणार आहोत. म्हणजे काय करावं लागतं की आता हे डबकं भरलं आहे तर यातलं पाणी बकेटमधून बाहेर काढावं लागतं आणि त्यानंतर मग जे मासे राहतात त्यात ते वेचायचे. तर पाणी असं वाहत येत राहतं ना, त्यामुळे आता पप्पा काय करतायत तर ते माती काढतायत तिकडचे आणि हा असा बांध घालतायत त्याला, म्हणजे वरून पाणी येणार नाही आहे आणि त्यामुळे आपण जे पाणी काढू ते पाणी निघून जाईल आणि मग त्यातले मासे जे काही मासे असतील ते आपण वेचू. हा खड्डा तसा छोटा असल्याने थोडंसं पाणी बाहेर घातल्याने थोडंसं आता रिकामा होत चाललं आहे. आणि आता पाणी खाली बकेट घातल्यामुळे गढूळ होत असतं, तर गढूळ पाण्यात मासे राहत नाहीत, तर ते जिथे प्युरिटी असते तिकडे त्या दिशेने ते धावायला लागतात.
वयर मार, वयर मार, वयर वाटतं.
इकडे वरती तुम्हाला ना मासे धाव आलेले दिसतील.
हा काय
ते सगळे ना आता इथे येऊन थांबलेत, छोटे छोटे आहेत. अजून थोडंसं पाणी कमी झालं ना तर ते आपल्याला साप दिसतील. तर पहिला अटेम्प्ट आमचा फेल गेला आहे.
वच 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 बाल्टी घेवन वच ये.
इथे काही मासे अजून तरी जसे पकडण्यासारखे मासे नाही दिसलेले आहेत, त्यामुळे आम्ही इथून सोडून दिला आहे प्रयत्न करायचा. आम्ही आता पुढे चाललो. इथे पाणी जास्त आहे, खड्डा मोठा आहे, तर इथे जास्त शक्यता आहे. तर आता आम्ही इथे प्रयत्न करू.
हे कॅमेरा मारतलो.
हा बघा, छोटासा खेकडा भेटलाय,
<laughs>
सारखी खाड.
खेकडा भेटलाय. आता बघू मासे भेटायला हवेत. श्री गणेशा झालेला आहे.
तो एक खरी घेवन मरे बांद घाल. हा वयर आमी नेहमी घाल तिकडे.
त्यांच्यामुळे रिटर्न
हां, ऑलमोस्ट खड्ड्यातलं पाणी संपलेलं आहे. आता चान्सेस आहेत की ते पाण्यासकट इथे बाहेर पडू शकतील, त्यामुळे इथे नजर ठेवावी लागेल.
हा ते मोठे तिगूर मेळटा रे तुका, तिगूर एक आशिल्लो.
अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर पाहू आम्हाला काय काय मासे भेटलेत. पळत निस्त्या दाखय.
घोळको.
हांव तुका दाखयता आयडिया कशें फोटो मारता ते.
खंयची खंयची निस्त्या म्हण दाखय, खंयच्या कितें म्हणटात.
हे घोळको आमगेले भाशेन. आनी तो थिगूर.
हे गोळको.
हो घोळको आणि
हय.
थिगूर.
हो थिगूर.
तेलदांडी पेड्या काड्डा.
हे थिगूर. ओके.
पेडी.
हे
तिगेले मुळी तेलदांडी.
थिगूर.
मुळी तेलदांडी.
हे थिगूर थोडे एकसारखे दिसतात, थोडे थोडे ते डिफरन्सच दिसतो तो.
हे तेलनांडे काड्डा म्हणटात.
ओके, तेलदांडी काड्डा,
हे पिरतोळ काड्डा.
पिट्टोल काड्डा. हां
जालें, इतलेंच मेळ्ळा तें आमकां.
कोकणात फार कमी दरात फार उत्तम मासे मिळतात. ते विकत घेतले जाऊ शकतात, पण असा अनुभव घ्यायला मन मस्त असायला हवं. मासेमारीची या पारंपरिक पद्धतीत फार मेहनत लागते, पण त्यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. आम्ही तिघांनी छोटे खड्डे उपसले होते. सहसा मोठे खड्डे उपसले जातात, ज्यासाठी टीमवर्कची गरज असते, ज्याने गावकरी एकमेकांशी जोडला जातो. म्हणून गावात प्रत्येकजण एकमेकाला ओळखतच नाही तर एकमेकांना नात्याने जपतातही. हाच तर कोकण आहे, असा माझा कोकण आहे.
हां हां
हे रांदून आमी जेवताले.
ओ ते सिद्धरामा खंयचे हे ना
गवसाण बी.
हां
थंय हा वचून येयला एकटो.
फातरा कडेन
ते फातरा वयर टोकाचेर बावट लायन येयला रातशे थंय वचून बावट लायन येयलो. तो पळय तूं हांगा गेला वयर.
हा हा बी गेलो तो वयर एकदम टॉपाचेर.
हा हा गेलो वचून येयलो.